देऊळगाव साकर्शा येथे बंजारा समाजाकडून वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला अभिवादन, दिवाळी साजरी करत समाज एकतेचा संदेश. देऊळगाव साकर्शा येथे बंजारा समाजाच्या वतीने वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दिवाळी साजरी करण्यात आली. बंजारा चौक बसस्टँड परिसरात आयोजित या कार्यक्रमात समाजातील पुरुष मंडळी, महिला वर्ग, तरुण व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी दिवाळी सणाच्या निमित्ताने नवीन वर्षासाठी सर्वांना मंगलमय शुभेच्छा देत सर्वांच्या दुःखाचा नाश होऊन सुख, शांती आणि प्रकाशमय विचारांचा प्रसार होवो अशी सामूहिक प्रार्थना केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या चरणांना वंदन करून आणि महान समाजसुधारक वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी Maharashtra News One या वृत्तवाहिनीच्या उपसंपादक रंजनाताई चव्हाण राठोड या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच देशाचे रक्षण करणारे सैनिक सुभेदार धानोरे, जे सध्या सैन्य दलात कार्यरत आहेत, यांनीही उपस्थिती राहून समाज एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमात पत्रकार गणेश पाटील, पत्रकार नवल राठोड, शंकर राठोड, राम चव्हाण, पीटर राठोड, चिकू पवार, अलका राठोड, कृष्णा चव्हाण आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शांततेत, उत्साहात आणि सामाजिक सलोख्याने पार पडले. या उपक्रमातून समाजातील एकोपा, संस्कृती आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश सर्वत्र पोहोचला. Maharashtra News Oneसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळगाव साकर्शा, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News One या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.